कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात बापूराव पाटील यांच्या हस्ते महाआरती संपन्न. मुरुम, तारीख 12. येथील ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिर समितीच्या वतीने श्रावण महिन्यात यात्रा महोत्सवानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे पुराणाचे आयोजन केले जाते. दिनांक 12 रोजी यात्रा महोत्सव मार्गदर्शक डीसीसी बँकेचे चेअरमॅन तथा काशी उज्जैन श्रीशैल पीठाचे संचालक बापूराव पाटील यांच्या हस्ते श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात महाआरती संपन्न झाले. यावेळी पाटील यांनी मंदिर समिती प्रांगणात चालू असलेल्या पुराण सोहळ्यास भेट दिली. मंदिर समितीच्या वतीने पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. पुराण सोहळ्यास मुरुम शहरातील भाविकांची अलोट गर्दी लोटत आहे. मंदिर समितीच्या वतीने पुराण सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला जात आहे.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.